नमस्कार मित्रांनो, आज आम्ही शेतात, आमचे शेतकरी राजा शेतात काम करत आहे. मित्रांनो, भर दिवाळीच्या दिवसासुद्धा शेतकरीला काम करावं लागत आहे, कारण की हवामान खात्याने पाणी दाखवले असल्यामुळे शेतकरी राजे, पूर्ण शेतकरी आज दिवाळी सोडून शेतात काम करत आहे. कोणी मक्का जमा करत आहे, कोणी कणसं जमा करत आहे, कोणी मक्का कापत आहे, कोणी कापूस वेचत आहे. खूप शेतकरी राजा संकट आहे मित्रांनो. असे शेतकरी राजावर अतिवृष्टीचं नुकसान, अतिवृष्टी झाल्यामुळे खूप नुकसान झाले आणि आलेला पीक आता पाहू शकता, हे कापूस पूर्ण हातातून जात आहे. आज पाणी दाखवलं आहे मित्रांनो आणि पाऊस असल्यामुळे हे पूर्ण कापूस खराब होत आहे. असे खूप संकट आहे. पंचवीस वर्ष अगोदर सोयाबीनला चार हजार भाव होते आणि आज पण चार हजारच भाव आहे. इतर मालाला पण भाव नाही. आणि दुसरे माल बघा, किराणा दुकानचे भाव बघा आणि सोन्या चांदीचे भाव बघा, पेट्रोलचे भाव बघा. पंचवीस पंचवीस वर्ष अगोदर पेट्रोलचे भाव तीस रुपये होते, आज बघा काय आहे. सोन्या चांदीचा भाव बघा काय आहे आणि शेतकरी राजाचा भाव नाही. आमदार, खासदार, नोकरदाराचा पगार तीस टक्क्याने वाढलेला आहे आणि शेतकरीचं काहीच नाही मित्रांनो. असे चालले तर शेतकरी राजा कसं जगणार? शेतकरी राजा आज दिवाळीचा सण सोडून आज शेतात काम करत आहे. खूप संकट आहे शेतकरीवर. पूर्ण शेतकरी आज शेतात काम करत आहे आणि दिवाळी सोडून आज त्यांचा गोड खाण्याचा आणि सण साजरा करण्याचा दिवस होता, पण आज शेतकरी राजा शेतात काम करत आहे. मित्रांनो, बघा, पाहू शकता कापूसाचे किती हाल झाले. आता पाऊस आले तर हे पूर्ण कापूस हातातून जाणार मित्रांनो.